जनी सर्वसुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्वसंचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. समर्थ रामदास स्वामी आपल्या दासबोधामध्ये मनाचं अत्यंत समर्पकपणे त्यांनी वर्णन केलेलं आहे की मन जे आहे ते मनुष्य जीवनाचं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जे वावरत असतो किंवा वागत असतो ते आपल्या मनावर आपलं संतुलन नाही किंवा मन आपलं ऐकत नाही, आपणाला मनाचं ऐकावं लागतं. त्यामुळं आपल्या जीवनाचं जे संपूर्ण जे चरित्र असतं ते पूर्ण बदलून जातं. म्हणून आपल्या शास्त्रामध्ये जे सांगितलेल्या मनाच्या अवस्था आहेत त्याला म्हणतात वेदांत सप्तभूमी म्हणतात. म्हणजे प्रामुख्याने जे मन जे स्थिर होतं ते मन कुठं स्थिर होतं, असे सात त्याचे मनाच्या अवस्था आहेत, त्या सात ठिकाणी मन काय असतं प्रामुख्याने स्थिर होतं. आणि आपण जर ह्या मनावर जर कार्य करण्याचा प्रयत्न केलो किंवा कार्य केलो तर ह्या अवस्थेमधून आपण जाऊ शकतो. म्हणजे पहिली अवस्था जी मनाची जी शास्त्रामध्ये जी आपली सांगितलेली आहे ती अवस्था आहे लिंग, गुद आणि नाभी. ह्या तीन ठिकाणी काय करतं प्रथमतः मन म्हणजे प्र प्राथमिक अवस्था आहे, म्हणजे आपण त्याला थोडक्यामध्ये वासनास्थान म्हणू शकतो. या ठिकाणी काय करतं आपलं मन हे आपलं त्या ठिकाणी सतत चलबिचल चलबिचल वावरत असतं. मग ह्या अवस्थेच्या पुढची जी मनाची अवस्था आहे, जे उत्तरोत्तर आपण जेव्हा ह्या मनावर आपण कार्य करू त्यावेळेस हे मन जे असतं जेव्हा उत्तरोत्तर प्रगती करू आणि आपलं ह्या मनावर जेव्हा आपण विजय मिळवण्याचा प्रयत्न करू आणि ह्याला जेव्हा आपण ह्याच्यावर जर आपण आपलं कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस ह्याच्या अवस्थेमध्ये बदल होऊन जे मन कुठं जातं, मन आपलं हृदयामध्ये स्थिर होतं. हृदयामध्ये भावविश्वामध्ये आपलं मन स्थिर होतं. ही हृदयामध्ये हृदय हृदय हे काय मनाची ही दुसरी अवस्था आहे. जर एखाद्या व्यक्तीचं मन जर ह्या हृदयामध्ये जर स्थिर झालं असेल तर तो व्यक्ती प्रत्येक गोष्टीला आपल्या हृदयामध्ये जी गोष्ट वाटते त्यावरून तो आपल्या जीवनामध्ये वाटचाल करत असतो. एखाद्या व्यक्तीला वाटतं की आपण आपल्या मनासारखं वागावं, एखाद्या व्यक्तीला वाटतं की मला माझं हृदय जे सांगेल ते तसं मी आपल्या जीवनामध्ये वागतो. म्हणजे ही त्या मनाची जी अवस्था आहे ती त्याच्या पुढची दुसरी अवस्था आहे. मग तिसरी अवस्था जी शास्त्रामध्ये सांगितलेली आहे जी वेदांत सप्तभूमीमध्ये, ती आहे जी कंठ. कंठ म्हणजे आपला गळा. कंठामध्ये सुद्धा आपलं मन काय होऊ शकतं, स्थिर होऊ शकतं. मग कंठामध्ये मन कधी स्थिर होणार आहे? जे परमेश्वरा चरणी जे लोक लीन आहेत, जे परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये जे लीन आहेत, ते नामस्मरण कुठं होत असतं? आपल्या कंठामध्ये होतं. आपण सतत नामस्मरण करत असताना काय होतं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणा किंवा हरिनामाचा जप असेल, कुठलाही जप असेल, तो आपला कुठं स्थिर होतो? कंठामध्ये. मग ते ऑटोमॅटिकली जे आपली जे मन जे आहे ते आपल्या कंठामध्ये स्थिर होतं. मग एखादा व्यक्ती संपूर्णपणे परमेश्वरा चरणीच लीन आहे आणि तो पूर्णपणे नामस्मरणामध्ये जर आहे तर त्यावेळी काय होतं, त्याच्या जीवनामध्ये जे अज्ञान आहे, त्याच्या जीवनामधले जे काही अज्ञान आहे, जे काही अविद्या आहे ते पूर्णपणे संपुष्टात आलेले असते. कारण भगवंताचरणी माणूस कधी लीन होतो, ज्यावेळी त्याच्या जीवनातला अंधकार पूर्णपणे संपलेला आहे आणि प्रकाश एक दिवा त्याच्या अंधारा अंधारामध्ये लागलेला आहे आणि तो त्या प्रकाशामध्ये त्याचं जीवन जेव्हा सुरुवात होते, त्या प्रकाशाने जेव्हा जीवन सुरुवात होते, म्हणजेच तो का काय करतो, ह्या जीवनाचं सत्य त्याला जेव्हा समजतं तेव्हाच तो व्यक्ती काय करतो, परमेश्वरामध्ये आपला भाव स्थिर करून आपण त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये सतत असतो. म्हणून ही मनाची जी अवस्था जी आहे ही कितवी अवस्था आहे? पहिली लिंग आहे, दुसरं गुद आहे, तिसरी नाभी आहे, चौथं हृदय आहे आणि पाचवं कंठ आहे. ह्या मनाच्या पाचव्या अवस्थेत. त्याच्या पुढची जी सहावी जी अवस्था जी आहे मनाची, जिथं की मन मन स्थिर होऊ शकतं, ती आहे कपाळ. कपाळ म्हणजे हे आपलं कपाळ आहे आणि इथं कपाळामध्ये जी आपली जी मनाची जी सहावी अवस्था आहे तिथं कसं मन स्थिर होऊ शकेल? जेव्हा जे योगी लोक असतात किंवा ध्याता ध्यान ध्यान करणारे जे योगी लोक असतात ते काय करतात, मनाला आपल्या मधोमध इथं दोन्ही आपल्या डोळ्याच्या मधोमध, म्हणजे जिथं आपण म्हणतो की आपला तिसरा डोळा आहे किंवा इथं जे आपलं ध्यान करण्याचं जे एकमेव जे स्थान आहे त्या ठिकाणी जेव्हा आपण मन स्थिर करतो आणि त्या अवस्थेला जेव्हा मन पूर्णपणे पोचतं त्यावेळेस काय होतं, ईश्वरीय रूपाचं दर्शन आपणाला पूर्णपणे होतं. म्हणजे ईश्वराला जर आपणाला जर पाहायचं जर असेल तर ईश्वराचं जर दरवाजा जर कुठं असेल जिथं की आपण ईश्वराच्या त्या ब्रह्म अवस्थेमध्ये जेव्हा प्रवेश करतो असेल तर तो ती अवस्था जी असेल आपलं तर हे स्थान आहे मधोमध, दोन भुवयाच्या मधलं स्थान. मग ही झाली मनाची आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली सहावी अवस्था. त्याच्या पुढची जी मनाची सातवी जी अवस्था आहे ती शिरोदेश आहे. शिरोदेश त्याच्यामध्ये काय होतं, मन पूर्णपणे परमेश्वर चरणी लीन होतं. म्हणजे थोडक्यामध्ये त्याला सांगतो की समाधी अवस्था. समाधी समाधी अवस्थेमध्ये काय असतं की समाधी अवस्थेमध्ये आपल्या आपल्या शरीराच्या संपूर्ण हालचाली बंद पडतात आणि हे जे मन आहे त्या परमेश्वराच्या चरणी पूर्णपणे लीन होतं. म्हणजे तुम्ही म्हणताल की आता आपण नॉर्मली आपण श्वासोश्वास घेत असतो, पण समाधी अवस्थेमध्ये योगी लोक त्या स्वतःवर त्यांनी इतकं विजय मिळवलेलं असतात की ते ते श्वासोश्वासरहित, म्हणजे श्वास आणि हृदयाचे ठोके जरी बंद पडले तरी ते जीवन जगू शकतात. ही प्रकारची जी अवस्था जी असते ती समाधी अवस्थेमध्ये असते. म्हणून मन जे असते शिरोदेश म्हणजे शेवटच्या टोकाला कुठं स्थिर होते, समाधी अवस्थेमध्ये. मग जीवनाचं सत्य जे आहे ते जे सत्य आहे तेच आहे की आपण जोपर्यंत ह्या मनाला स्थिर करत नाही तोपर्यंत आपलं जीवन आपल्याप्रमाणे आपल्या बुद्धीला जसं वाटेल त्याप्रमाणे मन आपलं मन आपणाला जगू देणार नाही. त्यामुळे काय केलं पाहिजे, आपण आपल्या मनाला स्थिर केलं पाहिजे. मनाला स्थिर करायचं म्हणजे काही सोपी गोष्ट आहे का? आपण समुद्रामध्ये जहाजानं प्रवास करत आहे आणि अत्यंत लाटा, तुफान आणि वादळ आलं. आपण प्रथमतःच प्रवास करतोय, इतक्या लाटा इतक्या वादळ आले ना, आपण त्या नावेवर बसून त्या नावेला नावेला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. मग मग ती किती अवघड गोष्ट आहे त्या वादळामध्ये त्या नावेला स्थिर करणं. मग तोच संघर्षाचा आपला जो काळ आहे तोच संघर्षाचा काळ आहे. एकदा त्या वादळातून एकदा जर नौका पुढे सरकली आणि एकदा संत वारा शांत झाला आणि एकदा ती वादळ आपण संपवून जर पुढे एकदा मार्ग करू, त्यावेळेस आपण आपली नौका ऑटोमॅटिकली पुढे जाणार. म्हणजे सुरुवातीला जेव्हा स्थिर करत करण्याचा आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा काय होतं, अनंत अडचणी, अनंत असे वादळे आपल्या आपल्या भावविश्वामध्ये, आपल्या अंतरंगामध्ये होत असतात. परंतु आपण सतत त्या गोष्टीला काय केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. एक सुंदरशी कविता आहे जी मला अत्यंत आवडती मनाच्या बाबतीत. हे मना, त्या रूपसागरात भगवंताच्या सौंदर्य सागरात तू डुबून जा. हे मना, त्या रूपसागरात भगवंताच्या सौंदर्य सागरात तू डुबून जा. तू जर त्याचा तळ गाठू शकशील, तू जर त्याचा तळ गाठू शकशील किंवा अगदी ठाव जरी घेऊ शकशील तर तुला काय होईल, प्रेमरत्न गवशील. जा मना जा आणि आपल्या हृदयातच वृंदावनाचा शोध घे. आपल्या हृदयामध्येच वृंदावनाचा शोध घे. वृंदावनाचा म्हणजे भगवान श्रीकृष्ण कुठं असतात, वृंदावनात असतात. म्हणून जा मना जा आणि आपल्या हृदयामध्येच वृंदावनाचा शोध घे. मना, आपल्या हृदयाच्या देवाऱ्यामध्ये तू ज्ञानाचा नंदादीप उजळ. आपल्या हृदयाच्या देवाऱ्यामध्येच तू काय कर, ज्ञानाचा नंदादीप उजळ कर आणि तो तिथे प्रशांतपणे सतत तेवत राहील असे तू प्रयत्न कर. म्हणून आपल्या मनाला आपण आपल्या ह्या वेदामध्ये, शास्त्रामध्ये सांगितलेल्या ज्या सप्तभूमी आहेत ह्या सप्तभूमीमध्येच आपणाला स्थिर केलं पाहिजे. त्याच्यामधल्या ज्या पहिल्या तीन अवस्था आहेत, लिंग, गुद आणि नाभी, इथं स्थिर नाही करायचं आहे आपणाला. आपल्या हृदयामध्ये, आपल्या कंठामध्ये, आपल्या कपाळामध्ये आणि आपल्या क्षुदरामध्ये स्थिर करायचे आहे. म्हणून हे जे जग आहे, हे जे जग आहे, हे जग म्हणजे मिथ्या आहे. ब्रह्म म्हणजे सत्य आहे आणि परमेश्वर हाच सत्य आहे. आपण जे जीवन जगत आहे ते सगळं पूर्ण संपूर्णपणे मायारूप आहे. आणि ह्या ज्या जोपर्यंत ह्या मायाला आपण भेदणार नाही, जोपर्यंत ते जे ढ ढगाचा ढिगारा जो सूर्याच्या समोर आलेला आहे तो जोपर्यंत पुढे सरकणार नाही तोपर्यंत त्याच्या पाठीमागे असलेला जे जो सूर्य आहे तो आपणाला दिसणार नाही. म्हणून सत्याचा जेव्हा जेव्हा माणूस आपण सत्याचा शोध घेत असतो तेव्हा त्याला जीवनाचं संपूर्ण सत्य समजत असतं. हेच आपण आजच्या या भागामध्ये समजण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण.